माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनस मनपूर्वक स्वागत करते. तर असं आहे की मी ज्या परिसरात नोकरी करते तो बऱ्यापैकी डोंगरदऱ्यांनी व्यापलेला भाग आहे. आता तुम्ही म्हणाल की डोंगरदऱ्यांनी व्यापलेला भाग आहे हे मागे पण काही व्हिडिओमध्ये तुम्ही ऐकलं असेल, परंतु विषय असा आहे की मुलींच्या शिक्षणाचा या अशा एका वातावरणात जिथं बिबटे असतात, गवे असतात, आजूबाजूला डोंगर असतो किंवा शाळेपर्यंत जाण्याकरिता मुलींच्या सोबत कुणी नसतं. काही मुली जर शिकत असल्या तर त्या मुलींच्या जोडीला जाणारं, त्यांना सहकार्य करणारं, त्यांना नेणारं असं कोणी नसतं. तर असं होतं तेव्हा त्या मुली शिक्षणाचा विचार सोडून देतात आणि मग त्यांच्या मनावरती एक असं गोष्ट बिंबवली जाते की लग्न करायचं म्हणून. तर लग्न हा विषय म्हटलं की मुली गोड गालात असतात. तर या मुलींना योग्य शिक्षण मिळालं पाहिजे, त्याकरता त्यांची भौतिक परिस्थिती आडवी येते, सामाजिक येते, वैचारिक येते. तर अशा ह्या मुलींना योग्य शिक्षण मिळावं एक शिक्षिका या नात्याने मला मनापासून वाटतं. परंतु त्यांना कोणत्या प्रकारच्या अडचणी आहेत आणि तो त्या कोणकोणत्या मार्गातून येतात तो मार्ग मी जेव्हा बघते तेव्हा माझ्या मनाला सहज असं वाटून जातं की आपल्या व्ह्युअर्सना ती ठिकाणं तो मार्ग दाखवायला हवा. तर चला, तर आज मी त्याच मार्गावरून जाणार आहे शाळेला, तो मार्ग मी तुम्हाला दाखवणार. तर मागचा सगळा परिसर तुम्ही बघू शकता, रणरणतं ऊन आहे. या ठिकाणी मी गाडी थांबवली आणि इथला परिसराचं थोडंसं ऑब्झर्वेशन केलं आणि शूटिंग पण घेतलं, कारण हा जो परिसर आता उन्हामुळे भकास दिसतो, पावसाळ्यात इथं उंच गवत वगैरे असतं आणि हा जो दूरवर डोंगर दिसतो, ह्या जो टर्न दिसतोय हा सुद्धा अलीकडच्या पलीकडं काही दिसत नाही अशा ठिकाणी आहे. आणि हे चित्र जे तुम्ही बघताय इथं चीट पाखरू देखील नाही, रणरणतं ऊन आहे. इथला परिसर बघितल्यानंतर मला असं वाटलं की या परिसरात ज्या मुली शिकायला जातात, परिसरातून बाहेर दुसऱ्या शाळेत जातात, तेव्हा विचार करा, हा रस्ता बघा, जर एकटी मुलगी या रस्त्यातून जाईल तेव्हा त्या मुलीनं त्या ठिकाणी कसं शिकायचं जरा सांगा, तुम्हीच सांगा. एकटी तर जाऊ शकत नाही, सगळ्या पालकांची तर ही मानसिकता नसते की मुलीला शिकवायचं, आणि त्यातून जर ते आर्थिक स्थिती जर अतिशय बेकार असेल तर काय असेल सांगा.
परवाच एका मुलीला दिवाळीच्या सुट्टीत तळीचा धनगरवाडा म्हणून एक शाळा आहे तिथं, अशीच आमच्या भागातली, त्या मुलीला दिवाळीच्या सुट्टीत भर दुपारी तिचे पालक वगैरे तिथं असताना भात कापत होते, तर लोक तिथं असताना देखील त्या मुलीला बिबट्यानं उचलून नेली. आता विचार करा, अगदी मुठभर लोकवस्ती असणारं गाव, तिथं शिकणाऱ्या दोन तीन मुली, असा हा एकांत रस्ता जिथं माणूस नाही, पाठीमागून दूरवर कुठे येणारी गाडी नाही. मी आता अर्धा तास झाले या रस्त्यात आहे, परंतु मला कुठल्याही प्रकारचा माणूस गाठ पडलेला नाही किंवा एकही गाडीसुद्धा दिसलेली नाही. तर मुठभर गावात जर एक मुलगी किंवा दोन मुली शिकत असतील तर त्यांनी जायचं यायचं कसं सांगा, त्यांची जबाबदारी कोण घेणार? तर अशा परिस्थितीत ज्या मुली शिकतातच त्या घडतात बरं का, घडत नाहीत असं नाही, कारण परिस्थिती माणसाला अशी तावून सुलाखून तयार करते की विचारू नका. तर या परिसरात मी मघापासून एकटीच आहे आणि मला काही अशी म्हणजे माझ्या मनात काही भीती नाही आली, परंतु मला एकच भीती वाटली की या रस्त्यानं ज्या मुली शिकण्यासाठी जातील या परिसरातून खाली, तेव्हा त्यांना शिकता यावं, तेव्हा त्यांना घडता यावं, याकरिता मला जी अंतःकरणापासून कळकळ वाटली, कळवळ वाटली, त्याकरता हे मी शूटिंग घेतलं. आणि त्या मुलींना शुभेच्छा ज्या या परिस्थितीशी लढून शिकत आहेत. आता हा रस्ता तुम्हाला दिसतो तो पूर्वी इतका खडकाळ होता, इतका खडकाळ होता, तरी देखील इथल्या मुली शिकतात. खरंच त्यांचं खूप कौतुक.